जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार का अशा बऱ्याच काही चर्चा रंगू लागल्या. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतलेली होती मुंबई दिल्ली या ठिकाणी आणि पाहायला मिळाले व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळाले मिळाले आणि एकंदरीतच त्या ठिकाणी एकनाथ शिंदे हे नाराज होते. यामागचं राजकारण काय आहे, त्याचबरोबर आता अ, अ, सुरुवातीला नाव घेतलं जात होतं की जरांगे पाटील यांचा जे अ, मोर्चा चालवणार आहे तो म्हणजेच अ, शरद पवार हे अशा प्रकारे सांगण्यात येत होतं, तर दुसरा चेहरा म्हणजेच अ, एकनाथ शिंदे हे होते. अशा प्रकारच्या चर्चा रंगू लागल्या. परंतु यामागचं समीकरण काय आहे? जे जरांगे पाटील आतापर्यंत शांत बसले होते त्यांनी तुळजापूरचा दौरा काढला, पंढरपूरचा दौरा काढला आणि एकीकडे एकनाथ शिंदे नाराज असताना याच्या मागचं राजकारण आहे का किंवा जरांगे पाटील यांनी हे हत्यार का उपसलं? जे शांततेच्या मार्गाने अ, जो लढा होता तो चालू होता, काही प्रमाणात ते यशस्वी सुद्धा ठरला होता. एकनाथ शिंदे यांनी जवळपास दोन ते अडीच वर्ष कार्यकाळ पाहिला आणि त्यामध्ये ज्या कुणबी नोंदी का शोधण्याचं काम एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं, त्यांच्या कमिटीच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. आणि एकंदरीतच जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले नाही तर त्यासाठी जरांगे पाटील यांची काय भूमिका असणार आहे, श- शरद पवार हे त्यांच्या पाठीमागे आहेत अशा प्रकारे सांगण्यात येत होतं. त्याचबरोबर एकनाथ शिंदे हे सुद्धा त्यांच्या पाठीमागे अशा प्रकारच्या सुद्धा चर्चा रंगुलेल्या रंगू रंगू लागल्या होत्या. परंतु याच्या मागचं समीकरण काय, खरंच एकनाथ शिंदे जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहेत का, जरांगे पाटील एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावे यासाठी काय करतील, एकंदरीतच याचा आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकंदरीत आपण पाहू शकतो की दोन ते अडीच वर्षाचा काळ होता, त्यामध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदे यांना कधीही एकना जरांगे पाटील यांच्या माध्यमातून टार्गेट करण्यात आला नाही किंवा त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा आक्षेप अ, एखादं विधान केलं नव्हतं. परंतु नेहमीच चर्चेत असणारे आणि सम आमने सामने असणारे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ अ, देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर जरांगे पाटील हे नेहमीच आमने सामने होते. आणि कदाचितच यासाठी जे आहे तो परत नवीन चेहरा जो आहे तो मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदेच व्हावा अशा प्रकारची प्रत्येकाची भावना होती. परंतु एकीकडे असं असताना अ, अ, एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन अमित शहा यांची भेट घेतलेली, नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती आणि त्याच्यातच जो चेहरा आहे तो एकनाथ शिंदे यांचा नाराज होता. बरेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळाले, बरेच फुटेज आपल्याला पाहायला मिळाले, त्यात एकनाथ शिंदे हे नाराज होते. त्यानंतर एकनाथ शिंदे त्यांच्या गावी गेले आणि त्यांच्या शेतात ते काम करू लागले अशा प्रकारचं दृश्य आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दिसलं होतं. त्यानंतर परत एकनाथ शिंदे हे नाराज आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते एकनाथ शिंदे सांगत होते की आम्ही अमित शहा जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असणार आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना चारशे एकशे चारशे एक ताप येतो आणि परत एकदा ते ऍडमिट होतात अशा प्रकारचं दृश्य सुद्धा रंगू लागलेलं आहे. कुठेतरी एकनाथ शिंदे यांची नाराजी हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागणार आहे. तर कारण तर मित्रांनो, जी दोन तारखेला शपथविधी होणार होती ती कदाचित आता पाच तारखेला होणार आहे अशा प्रकारचं सांगण्यात आलेलं होतं. भाजपच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून काही चर्चा रंगू लागल्या. एकनाथ शिंदे आम्हाला एकनाथ शिंदे यांना आम्ही शेवटचं अल्टिमेट अल्टिमेटम दिलेलं आहे. पाच तारखेला त्यांना त्यांची भूमिका स्पष्ट करावी, नाहीतर आम्ही अजितदादा पवार यांच्यासोबत जाऊन आमची आमचे सरकार स्थापन करू अशा प्रकारचं शेवटचं अल्टिमेटम सुद्धा दिलेलं आहे. तर एकीकडे जरांगे पाटील यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं न कारणाने कदाचित अशाही चर्चा रंगू लागल्या होत्या की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावे अशा प्रकारची भूमिका जरांगे पाटील यांची सुद्धा आहे. कारण तर जरांगे पाटील हे शांत बसलेले होते. ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक झाली त्यानंतर भाजपला शंभरपेक्षा जास्त जागा मिळाल्या आणि एकशे एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा निवडून आल्या होत्या. परंतु याच्या मागचं जे समीकरण आहे, जे एकनाथ जरांगे पाटील शांत बसले होते ते आता तुळजापूरच्या दौऱ्यावर निघाले होते, त्यानंतर पंढरपूरच्या दौऱ्यावर निघाले होते, त्यानंतर त्यांचे शक्ती प्रदर्शन असेल किंवा त्यांची ते गाड्याचा ताप असेल ते आपल्याला एकंदरीत पाहायला मिळाला. एकंदरीत याच्या मागे काही राजकारण आहे का? शिंदे यांना मुख्यमंत्री न केल्या कारणाने जरांगे पाटील यांच्या माध्यमातून काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे का? ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी दोन ते अडीच वर्ष त्यांचा कारभार पाहिला, त्यांचं मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो व्यवस्थितपणे हाताळला होता. कुणबी नोंदी शोधायचं काम एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं, त्यांच्या समितीच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. त्याच प्रकारे जो मुद्दा आहे तो व्यवस्थितपणे हाताळला असल्या कारणाने अमित शहांना यांना सुद्धा वाटणार आहे की एखाद्या टायमाला जर मुख्यमंत्री करायचा असेल तर तो मराठी चेहरा त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कारण तर देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून माध्यमात तिढा आहे, त्यांच्या माध्यमातून जो तिढा आहे तो आरक्षणचा तिढा कदाचित सोप्या पद्धतीने जे कोणी हाताळत असेल तर ते एकनाथ शिंदे हाताळतील अशा प्रकारची भूमिका सुद्धा वर्तुळात रंगलेली होती. परंतु एकंदरीतच जर जरांगे पाटील यांच्या माध्यमातून कदाचित जर एक एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करतील तर त्यामध्ये एक राजकीय भूमिका सुद्धा असू शकते, काही डावपेच सुद्धा असू शकतात, अशा प्रकारच्या सुद्धा चर्चा रंगू लागल्या होत्या. त्यानंतर सुरुवातीला जरांगे पाटील यांच्या पाठीमागे शरद पवार अशा प्रकारे सांगण्यात येत होतं. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं सुद्धा कदाचित कुठेतरी नाव घेतलं जात होतं. कारण तर एकनाथ शिंदे याच्यावरती जरांगे पाटील यांनी कोणत्याही प्रकारचा आक्षेप विधान केलं नव्हतं. नेहमी ते टार्गेट करत होते ते फक्त देवेंद्र फडणवीस यांना. कदाचित याच्या मागे काही राजकारण असू शकते. कदाचितच एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हावे यासाठी कुठेतरी जरांगे पाटील यांची सुद्धा काही भूमिका असू शकते. कारण तर मराठा चेहरा, मराठा उमेदवार, मराठा मुख्यमंत्री कुठेतरी या महाराष्ट्राला हवा असणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणीच्या सुद्धा भावना होत्या की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावा. शेतकऱ्यांच्या सुद्धा त्याच प्रकारच्या भावना होत्या.
त्या कारणाने भाजपला मोठ्या प्रमाणात मतदान मिळालं आणि एकनाथ शिंदे यांचा चेहरा पाहून एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा निवडून आल्या होत्या. एकंदरीतच याच्या मागचं राजकारण काही होऊ शकते का? खरंच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील किंवा एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री नाही झाले, देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर मराठा आरक्षणाचा मुद्दा कशा प्रकारचा तीव्र होऊ शकतो किंवा त्याच्या मागे काय राजकारण चालू शकते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोण होईल मुख्यमंत्री आणि कशा प्रकारचं राजकारण इथून पुढ- पुढचं पाच वर्ष कशा प्रकारचं चालेल, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.